सुप्रभात मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे माझा इथला दिवस दुसरा. काल जो मी प्लॅन केला होता महेश्वरला जाण्याचा, तो ड्रॉप करायचं काम पडलं, कारण मला जायलाच जवळपास एक ते दीड वाजणार होता रात्रीचा आणि ऑलमोस्ट साडेपाच तास मी रांगेत लागलेलो. त्यामुळे ऑलरेडी एक्झर्शन एवढं झालेलं होतं की तो प्लॅन ड्रॉप करायची गरज पडली. इथलं मी एक्सप्लोअर करणार आहे जुने मंदिरं. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की काशी विश्वनाथ मंदिर आहे इथे आणि इथे एक केदारनाथाचं पण मंदिर आहे, जे अशी आख्यायिका आहे की जेव्हा केदारनाथ यांचे मंदिराचे कपाट जेव्हा बंद होतात तेव्हा केदारेश्वर Omkareshwar ला येतात म्हणून. तर आज होपफुली त्या मंदिरात शूट अलाव असेल तर तिकडे पण जाऊयात. आणि आता हे बघा तुम्ही, हे आहे काशी विश्वनाथ मंदिर OMKARESHWAR. किती सुंदर मंदिर आहे बघा. मागच्याच महिन्यात माझं झालंय काशी विश्वनाथ आणि परत एकदा दर्शन होतं इथे काशी विश्वनाथाचं. हर हर महादेव, जय भोलेनाथ. इथे माझं पंधरा मिनिटात दर्शन झालेलं, बट आता बघतो इथे जर मला पूजा करता आली तर. या काकी आहेत इथे. हा चला, जलाभिषेक पण झालाय, दुधाने पण अभिषेक झालाय. अशा प्रकारे माझी पूजा पार पडली आहे. ही काशी विश्वनाथ मंदिर वाराणसीची असलेली प्रतिकृतीच आहे, कारण इथे बाराही ज्योतिर्लिंगांचे बारा मंदिर आहेत.
हे आहे इथे वटवृक्ष, खूपच उंच उंच आहे. आणि सनराईज पाहण्याची इच्छा होती, बट सनराईज ऑलरेडी झाला आहे. आणि इथे समोर I think हे ममलेश्वराचं मंदिर असणार आहे. हां राईट, तिथे आहे नेमप्लेट पण. आणि आपल्याला इथे जायचं आहे आता. हे आहे मित्रांनो ममलेश्वराचं मंदिर, जे की एक ज्योतिर्लिंग म्हणूनच ओळखलं जातं. तर हे आहे मंदिर ममलेश्वराचं. इथे एक मंदिर आहे बट बंद आहे. ह्या मंदिरामागे एक स्टोरी आहे की हे मंदिर इथे ज्योतिर्लिंग का स्थापन केलंय. कारण व्हायचं काय की जेव्हा चार पाच महिने नर्मदा नदीला भयंकर पूर राहायचा तेव्हा ओंकारेश्वर मंदिरामध्ये जाता यायचं नव्हतं. त्यामुळे मग आदिशंकराचार्य यांनी इथे ममलेश्वराच्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. मग तेव्हापासून जेव्हा जेव्हा ओंकारेश्वराच्या मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग बंद असायचा तेव्हा तेव्हा या इथे ममलेश्वराच्या मंदिरामध्ये पूजा व्हायची, आरती व्हायची. या भिंतींवरती बघा काहीतरी स्क्रिप्चर्स लिहिलेले आहेत जे की वाचता येत नाही आहेत, संस्कृतमध्ये आहेत ते. आणि हे आहे या मंदिराचा गाभारा. दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, जय शंकर, नमः पार्वती पतये, हर हर महादेव. संस्कृत भाषेत लिहिलेले हे आहेत काहीतरी स्क्रिप्चर्सच्या भिंतीवरती असलेले, बहुतेक ऐतिहासिक माहिती असेल किंवा अजून काही. ममलेश्वर मंदिराच्या बाजूलाच दोन चार अजून मंदिरं आहेत, ज्या वास्तू बघून आपण सांगू शकतो की हे मंदिर खूप पुरातन आहेत आणि आदिशंकराचार्य यांचं इथे वास्तव्य, पावन झालेली भूमी. ओम नमः शिवाय. अशा प्रकारचा इतिहास या ओंकारेश्वराला लाभलेला आहे. ही शिल्प किती चांगली आहेत. इथे अजून तीन चार छोटी छोटी मंदिरं आहेत आणि प्रत्येक मंदिरामध्ये एक एक शिवलिंग आहे. मंदिरात दर्शन झाल्यानंतर फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीसाठी असेंबल झालेली ही जनता. नंदी महाराजांचं पुन्हा एकदा दर्शन घेऊयात आपण.
हर हर महादेव. आणि या मंदिराचं बांधकाम सुद्धा एवढं उत्कृष्ट झालेलं आहे मित्रांनो. आतमध्ये सुद्धा शिल्प आहेत खांबांवरती. आणि या इथे आहे ब्रह्मेश्वराचं मंदिर, जे की डेडिकेटेड आहे ब्रह्मदेवाला. आणि ह्या मंदिराचं बांधकाम आता नव्याने करण्यात आलं आहे. जुनं बांधकाम जे होतं ते हेमाडपंथी टाईप होतं. जय भोलेनाथ. आणि या मंदिराच्या प्रांगणातून दिसणारा हा नर्मदा नदीचा सुंदर व्ह्यू जिथनं आपल्याला बघायला मिळतं ओंकारेश्वराचं मंदिर. कालच इथलं इलेक्शन झालंय, सो असं हे भारतीय जनता पक्षाचे झेंडे इथे दिसत आहेत. तर ही आहे इथली बाजारपेठ. तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर त्यासाठी असलेली. झुला पूल नावाचा एक पूल आहे इथे, त्या पुलाच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे. अजून बरीच दुकानं उघडायची आहेत, त्याआधीच मी चाललोय. ते बोले
जय ओंकार, जय ओंकारेश्वरम महाकालेश्वरम शंभू शंकराय नमः शिवाय. कहाँ से आना हो सर? इधर हमारा भी लो सर. हैं?
इसका भी ले रे.
चंदन लगा रहे. जय ओंकार जी माए. जय ओंकारेश्वरम महाकालेश्वरम श्री राम जय. चुना खुद से लगाओ लगा रहा तुम.
यांच्यात पण कॉम्पिटिशन आहे यांची, आहे ना?
कॉम्पिटिशन अपनी अच्छी है.
हे आहेत ते लावणारे चुना, नाही सॉरी चंदन लावणारे. आणि आता मला जायचंय झुला पुलावरती. हा तो पूल आहे जो कनेक्ट करतो MANDHATA बेटाला या इकडच्या साईडने. अशा प्रकारचं विशाल असं पात्र असलेल्या आपल्या नर्मदाजी आणि त्यामध्ये होत असलेली बोटिंग आणि इकडून झालेला सूर्योदय मनमोहक आहे. सो हा आहे झुला पूल. आधी इथे फेन्सिंग नव्हती, आता नवीन मध्ये ही फेन्सिंग लावली आहे बहुतेक यांनी. अदरवाईज इथनं पण मंदिर दिसायचं.
हे इथे आहे एक विष्णू मंदिर. म्हणजे इथे तुम्हाला ओंकारेश्वरमध्ये तीनही देवतांचे मंदिरं बघायला मिळतील, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मंदिराच्या खांबांवरती केलेलं मनमोहक नक्षीकाम. हे मंदिर खूप जास्त प्राचीन आहे आणि इथल्या जे ओंकारेश्वर महात्म्य नावाचं एक पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये सुद्धा या मंदिराची नोंद आहे. आणि या इथे बघा, भगवान विष्णूची बहुतेक उत्खननामध्ये सापडली असणार ही अतिप्राचीन मूर्ती किती सुंदर आहे. आणि ह्या मंदिरासमोरूनच दिसणारं एक दृश्य म्हणजे हे बघा, असं आहे. तर मित्रांनो, आता मी निघालेलो आहे आदि शंकराचार्य यांच्या स्टॅच्यूकडे, जो की आत्ता इथे नवीन नवीन बसवण्यात आलेला आहे. हे बघा, तुम्ही इथे दिस-, दिसू शकता, थोडासा पार्ट दिसतो इथनं. आपण जाऊयात तिकडे. खूप चांगला स्टॅच्यू बनवलाय.
लोकेशन.
तर चलो, आ, परिक्रमेसाठी त्यांनी सांगितलेलं की तीन साडेतीन किलोमीटर पैदल ट्रेक करावा लागेल, बट आता एवढं वेळ पण नाही आहे आणि एनर्जी पण नाही आहे. सो सीडी चढून जायचं आहे वरती, जे की तीनशे साडेतीनशे स्टेप्स आहेत, आणि मग डायरेक्ट स्टॅच्यूजवळ. सो चलिये, हर हर महादेव एकदा म्हणूयात. आणि ह्या ज्या व्हर्टिकल पायऱ्या आहेत ह्या चढायच्या आहेत, ज्या आहेत साडेतीनशे, आणि त्यासाठी एनर्जी टिकवण्यासाठी मी घेतलं हे, दुसरं काही नव्हतं. सो जय सियाराम, हर हर महादेव. चलो, जय हनुमान. या इथे वरती आलोय, बट थकलोय खूप, कार्डिओ झालाय. बघूयात वरतून कसं दृश्य दिसतं.
आ हा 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 ड्रोनची कमतरता पूर्ण केली आहे या टेकडीने. बरं झालं वरती आलो. आणि त्या तिथे बघा आदि गुरु शंकराचार्यजी यांचा असलेला स्टॅच्यू ऑफ वननेस. अशा प्रकारे इथे पोहोचलेलो आहे आणि मूर्तीचं कन्स्ट्रक्शन ऑनगोईंग आहे, सध्या सुरूच आहे. आणि ह्या मूर्तीच्या एक्झॅक्ट समोर बघा, इथे अजून ह्याचं काहीतरी बांधकाम बाकी आहे. म्हणजे इथे माय मे बी एक कॉरिडॉर किंवा मंदिर होऊ शकतं. आणि ही आहे मूर्ती जी की बनायची आहे अजून पूर्णपणे. एकशे आठ फूट उंचीची ही मूर्ती आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावरच हे लावलेलं श्री भगवान वाच. या भिंतीवरती खूप सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत, देवींच्या आहेत या साईडला पण. आणि इथे असलेली भल्ली मोठी शंकराची मूर्ती आहे. ह्या मूर्तीची उंची आहे नव्वद फूट.
सब देखो.
या इथे आहे श्री राजराजेश्वरी मंदिर आणि मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतरच आपल्याला बघायला मिळतात प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामय्या. आणि इथेच आहेत महादेवाची मूर्ती आणि हनुमानाची मूर्ती. आदी शंकराचार्यजी यांचं इथे काही काळ वास्तव्य होतं. ते आलेले होते त्यांच्या गुरुकडे शिक्षेसाठी, ते म्हणजे गुरु गोविंद भागवतपाद यांच्याकडे. तर मित्रांनो, माझे एक आजच्या दिवसातले जे दोन तीन मंदिरं होते आणि आदी शंकराचार्यजी यांची मूर्ती यावरती बनवलेली, त्यांचं दोन्हींचं दर्शन झालं आहे आणि आता मी चाललो आहे खाली. तर आजच्या दिवसातलं माझं ब्लॉगिंग पण झालं आहे आणि आता मी निघालो आहे हॉटेलला आणि तिथनं मला करायचं आहे चेकआउट आणि नंतर मी निघणार आहे अकोल्यासाठी. सो हा ब्लॉग इथेच ओव्हर करूयात. I hope हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल आणि नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूयात पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये दुसऱ्या कुठेतरी नवीन ठिकाणी. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाकाल.